हाय, हॅलो, कसे आहात सगळेजण? मस्त मजेत. तर स्वागत आहे आमच्या फर्स्ट व्लॉगमध्ये. तर आम्ही आलो आहोत मळ्यामध्ये. तर हा आहे आमचा छोटा कार्टून. छोटा नाही, मोठा कार्टून आहे हा, मोठा मोठा कार्टून. बस की गप ग बस ना. ह्याचं नाव आहे ह्या सोन्याचं शिवा. आणि इसका नाम है, ये छोटे का नाम है छकुली.
कौन है रे?
कैसा दिखता है ये? अच्छा दिखता है क्या? नुसता हंस रहा है. हाय कर, हाय हाय. Subscribe, like, subscribe, like म्हणाव. हा, आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. हा.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
शिवा.
तर आमचा आजचा कार्टूनसोबतचा पहिला ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.
तर आम्ही आलो आहोत शेतामध्ये. तर ही आमची आहे छोटी फॅमिली. ही आमची दोन कार्टून.
प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
संयुक्ता. हा, पप्पा कुठे आहे तुझं? पप्पा कुठे आहेत? पप्पा हा कुठे? इथं कुठे गेलेत पप्पा? हे आणि ही कोण आहे? हे भैया, मोठी झाली स्टाईल. भैया, घोडा कुठे आहे? घोडा, घोडा नेला. घोडा, घोडा कुठे गेला बघा घोडा.